घड्याळ की tutari? शरद पवारांनी अनेक धाडसी निर्णय घेत समाजातील विविध घटकांसाठी केलेल्या कामांकडे बघून tutariला मतदान करायचं की अजित पवारांचा विकास कामाचा सपाटा, कामाची गती आणि दिलेला शब्द पुरी करण्याची धमक बघून घड्याळाला मतदान करायचं, हा मनातला घोळ काही सुटत नव्हता. नक्कीच कोणत्या पवारांच्या पाठीशी धावावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. कार्यकर्ते, स्थानिक नेते आपला कम्फर्ट पाहून हा निर्णय घेऊ शकतात, पण सर्वसामान्य नागरिकांना एकच महत्त्वाचा प्रश्न असतो, तो म्हणजे आपल्याला काय मिळणार? हे उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला बघावा लागतो तो म्हणजे jahirnama, म्हणजेच पक्षाचा मेनिफेस्टो. अजितदादांच्या राष्ट्रवादीचा चार दिवसांपूर्वी तर त्यानंतर लगेचच दोन दिवसात rashtrawadi sharad pawar गटाचा jahirnama प्रसिद्ध झाला. या दोन्ही पवारांनी आपल्यासाठी अक्षरशः घोषणांचा पाऊस पाडलाय. घड्याळ किंवा tutari यांचे भविष्य कसं असेल? हे पक्ष तुमच्या आमच्यासाठी नेमकं काय विजन घेऊन आलेत? सर्वसामान्यांच्या हिताचा सर्वाधिक विचार कुठल्या पवारांकडून जास्त केला जातोय? मतदान नेमकं कुणाला करायचं, घड्याळ की tutariला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री yashwantrao chavan यांना भारतरत्न देण्याची मागणी करणार. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यातील ही घोषणा चांगलीच हायलाईट झाली. त्यासोबतच ज्या जातनिहाय जनगणनेला भाजपने खोडा घातलाय ती जनगणना करण्याची आपण मागणी करणार असल्याचं आश्वासनही अजितदादांनी दिलंय. तर दुसरीकडे शरद पवारांनी महिलांना शासकीय नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याचं आश्वासन तसेच अग्निवीर योजनांसारख्या शासनाच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजनांवर कुऱ्हाड चालवली जाणार असल्याचा शब्द जाहीरनाम्यातून देण्यात आलाय. त्यामुळे मतदानाला जाण्याच्या आधी घड्याळ की tutariच्या बाजूने कौल द्यायचा हे क्लिअर करण्यासाठी या दोन्ही पवारांच्या जाहीरनाम्याचं पोस्टमार्टम आपल्याला करावं लागेल. सर्वात आधी पाहूयात अजितदादांच्या राष्ट्रवादीनं जाहीरनाम्यातून नेमका कोणता शब्द दिलाय तो. राष्ट्रवादीसाठी राष्ट्र ही संकल्पना घेऊन स्वावलंबी शेतकरी संपन्न शेतकरी या टॅगलाईन खाली घड्याळाचा हा jahirnama प्रसिद्ध झाला. यातली सर्वात मोठी घोषणा आहे ते अर्थातच यशवंतरावांना भारतरत्न देण्याची. yashwantrao chavan यांना भारतरत्न देण्याची अजितदादांची मागणी करून मोठा डाव साधलाय. कारण शरद पवारांना बोट धरून राजकारणात आणणारे आणि ज्यांच्या पुरोगामी बेरजेच्या राजकारणाचा वारसा आपण चालवत असल्याचं पवार सांगतात, त्याच यशवंतरावांना अजितदादांनी भारतरत्न देण्याची घोषणा केली. राष्ट्रवादीला शरद पवारांचा फोटो वापरायला परवानगी नाकारल्यानंतर त्यांनी थेट आपल्या राजकारणाला yashwantrao chavanांशी कनेक्ट केलं. घड्याळाच्या आधी यशवंतरावांचा फोटो लागू लागला. थोडक्यात काय, आपण यशवंतरावांचे वारस आहोत असा अप्रत्यक्ष क्लेमच दादांनी करून शरद पवारांना कोंडीत पकडलं. मागणी जरी जोरदार असली तरी ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न देण्याचा मुद्दा अनेकदा तापून देखील भाजप सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं, आता त्या अजितदादांच्या मागणीला भाजप किती सिरियसली घेतंय हाही महत्त्वाचा मुद्दा आहेच.
यासोबतच अजितदादांनी आणखी दोन मुद्द्यावर भाजपच्या अगदी विरुद्ध भूमिका घेत कमळापेक्षा घड्याळ कसं वेगळं आहे यांच्यातील थिन लाईन अगदी स्पष्ट केली. जातनिहाय जनगणना आणि भाजपच्या आक्रमक राष्ट्रवादापेक्षा युद्धाच्या नव्हे तर बुद्धाच्या शांततेला अजितदादांनी प्राधान्य दिले. एकीकडे शेजारील देशांच्या दहशतवादाच्या मुद्द्यांवर भाजप आक्रमक होत असताना पवारांनी मात्र मैत्रीपूर्ण संबंध हीच लाईन पुढे घेऊन जाण्याचा भर दिलाय. हे काही महत्त्वाचे हायलायटर सोडले तर घड्याळाचा उर्वरित jahirnama हा भाजपला सपोर्टिव्ह असल्याचं दिसून येतं. शासनाच्या योजना फायद्याच्या असून त्यात आणखीन व्हॅल्यू ॲडिशन कसं करता येईल यावर जास्त भर देण्यात आलाय. यात मुद्रा योजनेतून मिळणाऱ्या दहा लाखांपर्यंत कर्जाची मर्यादा डबल म्हणजेच वीस लाख करणं, महाराष्ट्राला कौशल्य विकासाची राजधानी बनवणं, सत्तर वर्षावरील नागरिकांना आयुष्यमान भारत योजना लागू करणं, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं आणि किमान आधार मूल्य म्हणजेच एम एस पीचा मुद्दाही अजितदादांनी घोषणापत्रात जोडून घड्याळाचे काटे कमळाला कसे जोडता येतील याचा स्पेसिफिक विचार देखील करण्यात आला आहे. या पलीकडे जाऊन काही नव्या मागण्या योजनाही अंमलात आणण्याचा घोषणा जाहीरनाम्यातून करण्यात आल्या आहेत. जर या योजना अंमलात आल्या तर याचं संपूर्ण क्रेडिट हे अर्थातच अजितदादांना जाणार आहे. यामध्ये उर्दू शाळांना इंग्रजी भाषेचा दर्जा, शहरामध्ये नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वर्किंग वुमन हॉस्टेलची स्थापना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या धर्तीवर शेत शिवार पानंद या नव्या योजनेसाठी आग्रह आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा बहाल करणं याही घोषणा अजितदादांच्या राष्ट्रवादीतून करण्यात आल्या आहेत. थोडक्यात काय, सरकारला समांतर काम करत आपल्या पक्षाचं वेगळेपणही टिकलं पाहिजे याकडे अजितदादांनी जास्त भर दिलेला आहे. आता पाहूयात शरद पवारांच्या तुतारीनं तुम्हा मला नेमकी काय आश्वासनं दिली आहेत ती. महिला, युवा शेतकरी, कामगार, दुर्बल घटक यांचा विचार करत शरद पवारांनी सगळ्या बाजूंना स्पर्श होईल असा एकंदरीत विचार करून आपल्या पक्षाचा jahirnama प्रसिद्ध केला. बांधिलकी संविधानाप्रती हे ब्रीदवाक्य घेऊन शरद पवारांची tutari शासनाच्या त्यांना वाटणाऱ्या अनेक चुकीच्या योजना आणि निर्णयांना कात्री लावण्यात येणार असल्याचं जाहीरनाम्यातून क्लिअर होतं. यासोबतच पायाभूत सुविधा, आंतरराष्ट्रीय संबंध, संघ राज्यातील केंद्र राज्य संबंध, पर्यटन आणि पर्यावरण यासारख्या मुद्द्यांनाही शरद पवारांची tutari स्पर्श करून जाते. तुतारीच्या जाहीरनाम्यातील सर्वात जास्त हायलाइट होणारा कोणता निर्णय असेल तर तो मोदींच्या अनेक निर्णयांना कात्री लावण्याचा. यात राज्य सरकारच्या अधिकारात केंद्राकडून जी ढवळाढवळ होते ती कमी करण्यासाठी कलम तीनशे छप्पन्न रद्द करणार, स्वयंपाकात गॅसची किंमत पाचशे रुपये फिक्स ठेवणार, शहरी भागाला परवडेल अशी जी एस टीची रचना करणार, स्मार्ट सिटी योजनेची वस्तुस्थिती श्वेतपत्रिकांद्वारे मांडणार, जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा देणार, वन नेशन वन इलेक्शनला विरोध आणि केंद्र सरकारच्या अग्निवीर योजना बंद करणार, अशा अनेक modi सरकारला अडचणीत आणणाऱ्या घोषणा शरद पवारांच्या तुतारीने केल्यात. एकूणच काय, modi सरकारच्या विरोधात महागाईपासून नोकऱ्यांपर्यंत जे काही वातावरण आहे ते आपल्या बाजूने वळवण्यासाठी शरद पवारांनी संपूर्ण देशावर इम्पॅक्ट पाडणाऱ्या घोषणांचा जाहीरनाम्यात समावेश केलाय. यासोबतच शेतकऱ्यांच्या अडचणीवर काम करण्यासाठी स्वतंत्र आयोग निर्माण केला जाईल, त्यात सरकारचा राजकीय हस्तक्षेप नसेल, शासकीय क्षेत्रात कंत्राटी कामगारांच्या भरतीला पायाबंद घातला जाईल, जातनिहाय जनगणना करण्यासाठी आग्रह धरला जाईल. पन्नास टक्के आरक्षणाची अट दूर करण्याचा प्रयत्न करू. खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये एस सी एस टी ओबीसींसाठी आरक्षणाची तरतूद करू. अल्पसंख्याकांसाठी सच्चर आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचं काम करू. शेती आणि शैक्षणिक वस्तूंवर शून्य जी एस टी केला जाईल याची हमी जाहीरनाम्यात करण्यात आली आहे. धोरणात्मक पातळीवरही शरद पवारांच्या तुतारीनं अनेक निर्णय घेणार असल्याचं जाहीरनाम्यातून स्पष्ट केले. प्रत्येक महापालिकेला एक मेडिकल कॉलेज, शहरांमध्ये केजरीवाल यांनी राबवले तसे मोहल्ला क्लिनिक, स्वतंत्र जी एस टी काउन्सिलची स्थापना, स्थलांतरित मजूर कामगारांसाठी कल्याणकारी आयोग अशा अनेक घोषणा करत तुतारीनं सर्वसामान्य कष्टकरी आणि वंचित घटकांना आपल्या बाजूनं कसं वळवता येईल याचा पुरेपूर विचार केल्याचा या जाहीरनाम्यातून दिसतं. थोडक्यात काय तर अजितदादा शासनाच्या योजनांना बळ देत भाजपचे हात बळकट करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे शरद पवारांनी मणिपूर ते काश्मीरच्या प्रश्नांपर्यंत आणि वाढलेली महागाई ते राज्यपालांच्या वाढत्या हस्तक्षेपाला कसं कमी करता येईल याचं धोरण आपल्या जाहीरनाम्यातून दिलंय. बाकी मराठी भाषेला अभिजात दर्जा, जातनिहाय जनगणना, शेतमालाला हमीभाव, अल्पसंख्याकांचे हक्क, कंत्राटी कामगारांना योग्य मानधन मिळावं हे समान मुद्दे घड्याळ आणि tutari या दोन्ही जाहीरनाम्यात पाहायला मिळतात. एवढं विशेष. तरुण, शेतकरी, कामगार, अल्पसंख्याक आणि मराठा हे घटक दोन्ही पक्षांसाठी किती महत्त्वाचे आहेत हे यातून क्लिअर होतं. या दोन्ही जाहीरनाम्यातील महत्त्वाचा फरक सांगायचा झाला तर शरद पवारांच्या तुतारीनं जी राष्ट्रीय पातळीवर इम्पॅक्ट पाडण्यासाठी प्रसंगी कायदे बदल करण्याची स्पष्ट भूमिका ही जाहीरनाम्यातून घेतले, या उलट अजितदादांच्या घड्याळाचे काटे मोदींच्या राजकारणातला गाडा कसा पुढे चालता राहील याचा विचार करत त्यांच्या धोरणांना सुसंगत अशी भूमिका घेताना जाहीरनाम्यातून दिसते. महायुतीत गेल्यावर अजितदादांचं घड्याळ हिंदुत्ववादी भूमिका घेणार का हे कोडं अनेकांना पडलेलं असताना अजितदादांनी मात्र आपला जुनाच विचार कायम ठेवलाय. मात्र शरद पवारांनी वंचित, दलित, मुस्लिम आणि शोषित वर्गासाठी आपण कटिबद्ध असल्याचं पुन्हा एकदा दाखवून देत पुरोगामी विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी कठोर पावलं उचलू असा आशावादही जाहीरनाम्यातून दाखवलाय. दोन्ही पवारांनी हा घोषणांचा पाऊस पाडलाय खरा, पण आता यात नक्की कुणाची सत्ता केंद्रात येऊन कुणाला पावसात भिजण्याची संधी मिळणार हे येणाऱ्या काळात काही दिवसातच स्पष्ट होईल. बाकी घड्याळ आणि तुतारीचे हे जाहीरनामे पाहून तुम्हाला काय वाटतं? यापैकी कुणाचा jahirnama हा सर्वात जास्त पॉवरफुल आहे? घड्याळ आणि tutari यामध्ये तुम्ही नेमके कुणाच्या बाजूने असाल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.